महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
अकोला अक्षय नागलकर खून प्रकरणात मोठा उलगडा, 9 आरोपी अटकेत, हाडांचे तुकडे, पिस्तुले व वाहने जप्त. बहुचर्चित अक्षय नागलकर खून प्रकरणात अकोला पोलिसांनी मोठा उलगडा केलाय. तब्बल 9 आरोपींना अटक करून पोलिसांनी मृतकाचे हाडांचे तुकडे, 2 देशी पिस्तुले, 6 जिवंत काडतुसे, टाटा इंडिगो कार, 3 मोटरसायकली व 7 मोबाईल फोन असा महत्त्वपूर्ण पुरावा जप्त केलाय. 15 मिनिटात परत येतो म्हणत घराबाहेर पण परतच आला नाही. अक्षय नागलकर वय 26 हा 22 ऑक्टोबर रोजी सायंकाळी घराबाहेर पडला, मात्र परत आला नाही. कुटुंबियांच्या तक्रारीनंतर डाबकी रोड पोलीस ठाण्यात हरविल्याची नोंद करण्यात आली. संशयास्पद परिस्थितीमुळे पोलिसांनी तपासाची गती वाढवली आणि या प्रकरणामागील भयानक कट उघड झाला. खुनामागचा धक्कादायक कट. तपासात उघड झाले की अक्षयचा मित्र आशू वानखडे याने त्याला मोटरसायकलवरून नेले होते. पूर्वी झालेल्या वादावरून चंदू बोरकर याने अक्षयच्या खुनाचा कट रचला होता. आरोपींनी गायगाव रोडवरील बंद पडलेले हॉटेल भाड्याने घेऊन तेथे जेवणाच्या बहाण्याने अक्षयला बोलावले. हॉटेलचे शटर बंद करून पिस्तूल व धारदार शस्त्राने त्याचा खून करण्यात आला. नंतर आरोपींनी मृतदेहाचा पुरावा नष्ट करण्यासाठी मोरगाव शेत शिवारात टीनच्या रूममध्ये मृतदेह जाळला आणि राख नदीत टाकली. वादाचे मूळ कारण जुनी वैरभावना. मयत अक्षयचा भाऊ शुभम नागलकर याचा चंदू बोरकर ह्याच्याशी झालेल्या वादानंतर त्याला MPDA अंतर्गत 1 वर्षाची शिक्षा झाली होती. त्यामुळे अक्षयने चंदू बोरकरला धमकावले होते. या वैरातूनच बोरकरने सूड म्हणून खुनाचा कट रचला. 48 तासात पोलिसांची धडाकेबाज कारवाई. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली शहर विभाग, स्थानिक गुन्हे शाखा व डाबकी रोड पोलिसांच्या 8 पथकांनी तांत्रिक विश्लेषण व गुप्त माहितीच्या आधारे मोहीम राबविली. अवघ्या 48 तासात अकोला, अहमदनगर, भुसावळ, बाळापूर, मध्य प्रदेश येथे सापडलेल्या सर्व आरोपींना पकडण्यात आले. अटक आरोपींची यादी: चंदू बोरकर, आशू वानखडे, श्रीकृष्ण भाकरे, ब्रह्मा भाकरे, रोहित पराते, अमोल उन्हाळे, आकाश शिंदे, नारायण मेसरे, शिवा माळी. फरार आरोपीला पकडण्यात आरोपी पोलिसांना यश. गुन्ह्यानंतर फरार झालेला शिवा उर्फ शिवहरी माळी, राहणार बाकरबाद, अकोला याला पोलिसांनी मध्य प्रदेशातून बैतूल येथे शोधून काढले. त्याला अटक करून इतर आरोपींसह न्यायालयात हजर केले असता 5 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पोलिसांचा विश्वास, कठोर शिक्षा निश्चित. फॉरेन्सिक, इलेक्ट्रॉनिक व साक्षी पुराव्यांच्या आधारे पोलिसांनी आरोपींवर मजबूत पुरावे गोळा केले असून सर्व आरोपींना कठोर शिक्षा होईल असा विश्वास अकोला पोलिसांनी व्यक्त केलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी इम्रान खान, अकोला.
पिस्टल सुद्धा रिकव्हरी झालेली आहे. 8 जिवंत कारतूस रिकव्हरी झालेली आहे. जाळण्याच्या साठी जे जे काही सामग्रीचा वापर केला होता ते पण आम्हाला माहिती भेटली आहे. तो पण आता अजून आरोपी आज वाढी PCR 5 दिवस अजून म्हणजे 8 आरोपी 7 दिवसचे PCR मध्ये होते. आज पण 5 दिवसचा PCR आम्हाला भेटलेला आहे. तर आता PCR मध्ये जे काही आम्हाला अजून रिकव्हरी करायची तो पण आता पुढच्या दिवसमध्ये होतील. आणि अत्यंत क्लिष्ट स्वरूपाचा गुन्हा होता, कारण की जे आरोपी होते त्यांच्यावर अगोदर म्हणजे 8-10 वर्षा अगोदरचे काही गुन्हे होते, त्यांना पोलिसांचा वर्किंग प्रोसेस माहिती होता, तर त्यांनी त्या हिशोबाने हे कृत्य केलेलं आहे.
तरीसुद्धा मी SDPO Sudarshan Patil, LCBचे आमचे प्रमुख शंकर शेळके साहेब यांचा कौतुक करणार, कारण की खूप मेहनत घेऊन, कारण की काही नदी पात्रामध्ये काही जर रिकव्हरी करायची आहे, किमान फॉरेस्ट एरियामध्ये किमान शेतामध्ये रिकव्हरी करायची आहे, ते कधीच सोपा नसता, कारण की एकदा जर जाळल्या बॉडीला तर काही पुरावे भेटतात नाही. तरी सुद्धा खूप मेहनत घेऊन हे रिकव्हरी केलेली आहे. कमीत कमी 30 आमचे कर्मचारी, टोटल 30-40 कर्मचारी फक्त आणि फक्त हे गुन्ह्याचे रिकव्हरी मध्ये सामील होते आणि त्यांना हे यश भेटलेलं आहे, जेणेकरून आम्हाला गुन्ह्यामध्ये आता पुरावा भरपूर भेटलेला आहे दोषारोप सिद्धीसाठी. आणि अजून एक 4 व्हीलर, 3 मोटरसायकल्स हे सुद्धा याची रिकव्हरी झालेली आहे. आता पुढच्या काळामध्ये आमचा असा धोरण आहे की कसं हे जे गुन्हा आहे त्याच्या दोषारोप सिद्धीसाठी काय काय पुरावे गोळा करायचे आहे, कारण की जे चांगले लीगल एक्सपर्ट्स आहे, चांगले PPs आहे, त्यांच्यासोबत अकोला पोलिसांचा आतापासूनच आमचं बोलणे सुरू आहे की कसं हे केसला वॉटर टाईट केस करून लवकरात लवकर चांगली चार्जशीट आम्ही पाठवून कोर्टामध्ये दोषारोप सिद्धीसाठी हे करणार. आणि याच्यामध्ये थोडासा कॉम्प्लेक्स गुन्हा होता, त्यामुळे मी SDPO सिटीला आदेश दिलेला होता की हे गुन्ह्याचा तपास ते स्वतः करतील आणि त्यांनी हे स्वतः हे गुन्ह्याचा तपास घेतलेला आहे, ते स्वतः करत आहे. आज जे नवा आरोपी आहे शिवा माळी, त्याचा सुद्धा 5 दिवसचा PCR आम्हाला भेटलेला आहे आणि आता पुढचे 5 दिवस ते PCR मध्ये जे काही इतर रिकव्हरीज आहे ते आम्ही करणार. आणि आता हे गुन्ह्यामध्ये जे काही सर्व आरोपी होते, 9 आरोपी सर्व अटक झालेले आहे आणि जे जे काही मुख्य रिकव्हरीज होती ते झालेली आहे. आणि याच्यानंतर आमचा जे काही बेसिक इन्व्हेस्टिगेशन आहे त्या हिशोबाने आमचं सुरू राहणार. याच्यामध्ये अजून एक सांगायचं आहे, ई साक्ष ॲपचा भरपूर आम्ही वापर केलेला आहे. म्हणजे प्रत्येक रिकव्हरी, प्रत्येक पंचनामा, प्रत्येक सीझर, प्रत्येक स्टेटमेंट जे शासनचा एक ई साक्ष खूप चांगला ॲप आहे त्याच्यामध्ये रजिस्टर्ड आहे. त्याच्यामध्ये आम्ही सर्व रिकव्हरी, सर्व पंचनामाचा व्हिडिओ रेकॉर्डिंग सुद्धा केलेली आहे, जेणेकरून नंतर कोणताही असा कोर्टामध्ये ट्रायलमध्ये इश्यू येणार नाही आणि सर्व video recording, audio recording with पंच हे झालेलं आहे. फॉरेन्सिक व्हॅनचा सुद्धा याच्यामध्ये वापर झालेला आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.